मराठा सेवा संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ गायकवाड यांच्या मातोश्री वत्सलाबाई श्रीधर गायकवाड यांचा एकसष्टावा वाढदिवस छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करत मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड तसेच शिवमावळा संघटन यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर येथे मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला आहे.
वायफळ गोष्टींना फाटा देत आपल्या मातोश्रींचा एकसष्टावा वाढदिवस सामाजिक भावनेतून नेहमी समाजकार्य करत राहणारे विश्वनाथ गायकवाड यांनी प्रार्थना फाउंडेशनच्या अनाथ व निराधार पन्नास शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करत गुणवंत विद्यार्थ्यांना पुस्तके देऊन त्याचबरोबर श्रद्धा प्रवीण माने, विराज संभाजी साळुंखे, पोपट वळसंगे, मेहबूब शेख, स्वराज सचिन साळुंखे, केतन किशोर धुळे, देवराज श्रीशैल विभूते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिवश्री लहू गायकवाड यांची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठ बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, वधू-वर कक्षाचे जिल्हाध्यक्ष अंबादास सपकाळे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मराठा सेवा संघ तेहतीस कक्ष शिवमावळा संघटन त्याचबरोबर विश्वनाथ गायकवाड यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते यांनी विश्वनाथ गायकवाड यांच्या मातोश्रींना शुभेच्छा देत सामाजिक बांधिलकी हरवत चालली असताना अनाथ मुलांना जो मदतीचा हात दिला त्याबद्दल त्यांचे कौतुक केले. यावेळी कार्यक्रमासाठी सदाशिव पवार, लक्ष्मण महाडिक, उज्ज्वला साळुंखे, अभिंजलिताई जाधव, लताताई ढेरे, जीवन यादव, लिमराज जाधव, सोमनाथ राऊत, ब्रह्मदेव पवार, शिवाजी नीळ, कल्याण गव्हाणे, लहू गायकवाड, राम माने, सचिन चव्हाण, नितीन मोहिते, सुनील साळुंखे, गोवर्धन गुंड, अंबादास सपकाळ, रमेश अण्णा जाधव, दत्ता पैलवान जाधव, प्रकाश डोंगरे, राजू व्यवहारे, राजेंद्र भोसले, श्रीनिवास सावंत, विवेकानंद सावंत, बिराजदार, राहुल जाधव, अथर्व यादव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लिमराज जाधव, प्रकाश ननवरे, सचिन चव्हाण सर, सदाशिव पवार सर, कल्याण गव्हाणे यांनी परिश्रम घेतले.
माझा सत्कार केल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
त्या सरांनी त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त दप्तर दिले, त्यांना खूप खूप आभार.
जय जिजाऊ. मी विश्वनाथ गायकवाड. आज माझ्या आईचा म्हणजे वत्सला श्रीधर गायकवाड यांचा एकसष्टावा वाढदिवस होता आणि एकसष्टीच्या निमित्ताने देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे हा संदेश समाजामध्ये देण्यासाठी शिवमावळा संघटन, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ, मित्रपरिवार या सर्वांना सोबत घेत इथं जो उपक्रम नेम नित्यनेम राबवला जातो, छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्याचा उपक्रम आणि पुस्तक वाचनाचा जो कार्यक्रम राबवला जातो तो कार्यक्रम, त्याचबरोबर विविध लोकांचे वाढदिवस या ठिकाणी साजरे केले जातात, त्यालाच एक सामाजिक स्वरूप देत सर्वांनी आपल्या आईवडिलांचा असेल, आपल्या घरातील मंडळींचा वाढदिवस असेल तो सामाजिक संस्थांना मदत करून आज मोहिते सरांची जी संस्था आहे प्रार्थना फाउंडेशन, अनाथांना अनाथ मुलांना ते सांभाळतात आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी ते फार मोठा मोलाचं योगदान देत आहेत. मग पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मी माझ्या वतीनं मी त्यांना मदत त्यांच्या विद्यार्थ्यांना केलेली आहे. माझाच हा आदर्श घेऊन माझी इथं उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये सामाजिक संघटनांना बळ देण्याचं काम तुम्ही सर्वांनी करावं. एवढे बोलून संपवतो. धन्यवाद.